लोकसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मतदानाचे प्रमाण वाढवण्यासाठी मतदान केंद्रावर सुविधा पुरवण्याचे निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. विशेषतः ज्या स्तनदा माता आहेत तसेच लहान बाळ असणाऱ्या माता आहेत, त्यांच्या बालकांसाठी मतदान केंद्र इमारतीमध्ये पाळणाघर सुविधा द्यायची आहे. हे पाळणाघर संचालन करण्याची महत्त्वाची जबाबदारी महिला व बाल विकास विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पार पाडायची आहे, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिलेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध मतदान केंद्रांवर महिला मतदारांना द्यावयाच्या विविध सुविधांची अंमलबजावणी करण्यासाठी आज महिला व बाल विकास विभागाच्या जिल्हा तालुकास्तरीय अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. जिल्हा नियोजन सभागृहामध्ये पार पडलेल्या या बैठकीस जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सुवर्णा जाधव तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी, तालुका बाल विकास अधिकारी उपस्थित होते. ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना मतदान केंद्रांवर मतदान करताना कडेवर असलेले बाळ सांभाळून रांगेत उभे राहणे गैरसोयीचे होऊ शकते. यासाठी तितका वेळ त्यांची बालके सांभाळण्यासाठी पाळणाघर स्थापित करण्यात येईल. मतदान केंद्राच्या इमारतीत हे पाळणाघर असतील, तेथे महिला व बाल विकास विभागाची महत्त्वाची जबाबदारी असेल. तसेच महिला बाल कल्याण विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मतदार जाणीव जागृतीच्या माध्यमातून मतदानाचे महत्त्व लक्षात आणून द्यावे. जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी महिला मतदान केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. ही मतदान केंद्र पूर्णतः महिला अधिकारी कर्मचारी संचलित करतील, असे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.